आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये A A I भरती भारतीय विमानतळमध्ये वॅकन्सी निघाली आहे नऊशे शहात्तर जागासाठी, याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे बघू शकता कोणकोणत्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहे. तर बघू शकता इथे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह याच्यासाठी अकरा अशा वॅकन्सी आहेत. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह सिव्हिल याच्यामध्ये बघू शकता इथे एकशे नव्याण्णव अशा वॅकन्सी आहेत. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल हे दोनशे आठ अशा वॅकन्सी आहेत. ज्युनियर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पाचशे सत्तावीस अशा वॅकन्सी आहेत. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह I T एकतीस अशा वॅकन्सी आहेत. टोटल वॅकन्सी बघू शकता नऊशे शहात्तर जागासाठी ही सर्वात मोठी भरती निघलेली आहे. तर याच्यामध्ये टोटल नऊशे शहात्तर जागासाठी ही वॅकन्सी राहणार आहे. तर शैक्षणिक पात्रता कोणकोणती आहे तर बघू शकता इथे खाली खालील प्रकारे तिथे दिलेली आहे. पदक्रमांक एकसाठी बघू शकता कोणती पाहिजे इथे पदवी तुम्हाला कोणती पण इथे एक इंजिनिअरिंगची पदवी इथे लागणार आहे. पदक्रमांक दोनमध्ये बघा B B B tech civil झालेलं पाहिजे. त्याच्यासोबत पदक्रमांक तीन तीनसाठी बी बी टेक इलेक्ट्रिकलमध्ये झालं पाहिजे. पदक्रमांक चारमध्ये बी बी टे बी टेक इलेक्ट्रॉनिकमध्ये तुमचं टेलिकम्युनिकेशन इलेक्ट्रिकल अशा प्रकारे इथे तुमचं शैक्षणिक पात्रता इथे पदक्रमांक चारसाठी आहे. पदक्रमांक पाचसाठी बी बी टेक कम्प्युटर सायन्समध्ये तुमचं झालेलं पाहिजे. त्यासोबतच कम्प्युटर इंजिनिअरिंग जर असेल किंवा I T I T electronic किंवा एम सी ए असं इथे शैक्षणिक पात्रता पदक्रमांक पाचसाठी राहणार आहे. तर इथे वयाची अट बघू शकता. वयाची अट सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमचं अठरा ते सत्तावीसमध्ये तुमचं वय पाहिजे. आणि एस सी एस टी जर असेल तर पाच वर्षाची इथे सूट दिलेली आहे आणि ओ बी सी असेल तर तीन वर्षाची इथे सूट दिलेली आहे. तर नोकरीचं ठिकाण इथे कुठं कुठं राहणार ते संपूर्ण इंडियामध्ये कुठं पण राहू शकता इथे नोकरीचं ठिकाण. तर फीस किती राहणार आहे तर फीस बघू शकता general O B C E W G S जर असेल तर ए किंवा एस सी एस टी आणि एक्स एस वन आणि पी डब्ल्यू डी असेल तर इथे त्यांना इथे फीस इथे राहणार नाही. आणि ज जे general O B C E W S जर असेल त्यांना फक्त तीनशे रुपये फीस इथे राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख म्हणजे इथे खाली बघून घ्या, अर्ज करण्याची तारीख म्हणजे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख आहे महत्त्वाची. तर परीक्षा लवकरात लवकर इथे कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बघू शकता इथे कॅटेगरी वाईज इथे वॅकन्सी दिलेली आहेत. तर जर मित्रांनो तुम्हाला ही पी डी एफ जर पाहिजे असेल तर फक्त आपल्या चॅनलला कमेंट करा, तर तुम्हाला ही पी डी एफ मी तुमच्या डायरेक्ट आपल्या बायोमध्ये तुम्हाला ही लिंक प्रोव्हाइड करेन. तर बघू शकता ज्युनियर एक्झिक्युटिव्ह याच्यासाठी अकरा अशा वॅकन्सी आहेत टोटल बघू शकता. तर यू आरसाठी चार तर ई डब्ल्यू एससाठी झिरो तर ओ बी सीसाठी चार तर एस सी एस सीसाठी दोन आणि एस टीसाठी एक.
अशा प्रकारच्या वॅकन्सी राहणार आहेत. आणि पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीसाठी बघू शकता ए बी सी डी अशी इथे दिलेले आहेत. बीसाठी एक एक आहे आणि डी आणि ईसाठी एक आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्हसाठी एकशे नव्याण्णव वॅकन्सी तर यू आरसाठी त्र्याऐंशी तर ई डब्ल्यू एससाठी सतरा आहे, तर ओ बी सीसाठी एक्कावन्न तर एस सी एस सीसाठी एकतीस आहेत आणि एस टीसाठी सतरा अशा वॅकन्सी इथे ज्युनियर एक्झिक्युटिव्हसाठी राहणार आहेत. आणि ज्युनियर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकलसाठी दोनशे आठ वॅकन्सी तर त्याच्या यू आरसाठी त्र्याण्णव तर ई डब्ल्यू एससाठी एकोणीस आहेत, ओ बी सीसाठी साठ आणि एस सीसाठी एकवीस आणि एस टीसाठी पंधरा. आणि त्याच्यासोबत ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रॉनिक्ससाठी बघू शकता पाचशे सत्तावीस वॅकन्सी, तर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इन्फॉर्मेशनसाठी इथे एकतीस एकतीस तर टोटल. You आरसाठी बघू शकता पंधरा, तर ई डब्ल्यू एससाठी तीन आता ओ बी सीसाठी सात आणि एस सी एस सी आणि एस टीसाठी बघू शकता एस सीसाठी चार आणि एस टीसाठी दोन होतं. अशा प्रकारची इथे वॅकन्सी राहणार आहे. आणि पी डब्ल्यू डी कॅटेगरीसाठी दहा आहेत आणि डी आणि ईसाठी बघू शकता दोन अशा वॅकन्सी इथे टोटल राहणार आहेत. तर मित्रांनो, इथे बघू शकता डेट ऑफ ओपनिंग ॲप्लिकेशनसाठी अठ्ठावीस आठपासून चालू झालेली आहे आणि क्लोजिंग डेट बघू शकता सत्तावीस आठ सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीसमध्ये याची क्लोजिंग डेट राहणार आहे. जर मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर शेड्यूल फॉर ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन जर करायचं असलं ॲप्लिकेशन तर W W dot A A I dot A E R O या वेबसाईटवरती जायचं आणि तुमचा तुम्हाला इथे फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर पे स्केल कसं राहणार आहे, तर पे लेवल बघू शकता चाळीसमध्ये एक लाख चाळीसमध्ये तुमचं पे लेवल ज्युनियर एक्झिक्युटिव्हसाठी ते राहणार आहे. इथे संपूर्ण जा इथे संपूर्ण माहिती पण इथे दिलेली आहे, कसं ॲप्लिकेशन करायचा, कसा फॉर्म भरायचा, संपूर्ण इथे या पी डी एफमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती फक्त तुम्ही कमेंट करा, तुम्हाला ही लिंकमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन एक भरती घेऊन. तुम्हाला जर कोणत्या पण भरतीची वॅकन्सी पाहिजे असेल तर फक्त कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती इथे आम्ही प्रो प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.